शुभ सकाळ. नमस्कार सर्वांना. सर्वांना सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी जीवन मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथपासून सुरू करते, देवपूजेपासून. तर येथे चालली होती माझी देवपूजा. तर घरात देवपूजा नाही केली तर म्हणजे करमत नाही, प्रसन्न नाही वाटत. तर श्रेयाचा डब्बा दिला होता मी करून, शाळेत गेली होती श्रेया. तर येथे नंतर निवांत अशी देवपूजा केली मी. तर येथे एक एक देव घेऊन मी देवाला आंघोळ घातली आणि छान मी रुमाल केलेला आहे एक पुसण्यासाठी, देव पुसण्यासाठी कोरा. तर त्याने देव म्हणजे पुसून घेत असते मी. आणि नंतर महादेवाची पिंड घेतली मी इथे आणि त्याला एक लोटा पाणी. तर हे पाणी घालताना म्हणजे अखंड धार पडेल असं घालावं, कारण म्हणजे अखंड धार पाहिजे त्यावरती, असं मध्ये मध्ये तुटक तुटक धार टाकायची नाही. त्यानंतर म्हणजे पूजा झाली माझी आणि त्यानंतर मी इथे कुंकू लावून घेतलं देवाला, हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. तर घरामध्ये खूप छान वाटतं पूजा झाल्यावर. तर त्यानंतर मी गणपतीची आरती घेतली. दररोज गणपतीची आरती घेत असते मी. तर भीमसेन कापूर आहे तो पेटून तो लावत असते आणि आरती घेत असते. तर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर काही ताई कमेंट्स करतात आणि लाईक करत नाही, तर त्यांना मला एक सांगायचं आहे की लाईक करत जा, व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करत जा आणि व्हिडिओ फुल वॉच म्हणजे फुल पाहा. तर इथे आरती झाली होती माझी. त्यानंतर माझी कामं आवरायची होती बाकीचे. तर इथे भांडे होते टोपल्यात, मला भांडे घासायचे होते. तर ते भांड्याचं टोपलं इथे मला रिकामं करायचं होतं. तर भांडे लावून दिले रॅकमध्ये.
तर खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, म्हणजे घरातले कामं करून, लेकरांचं करून, लेकरांना शाळेत डब्बा द्यायचा आणि घरचं आवरायचं आणि त्यानंतर व्हिडिओ एडिट करायचा, तो पोस्ट करायचा, म्हणजे खूप मेहनत लागते. तर म्हणजे लाईक करत जा प्रत्येक व्हिडिओला, पाहिल्यानंतर लाईक करत जा. तर माझे 1000 सबस्क्रायबर जवळजवळ होत आलेले आहेत. तर म्हणजे मला म्हणजे सबस्क्राईब करत जा. तर भांडे लावून घेतले मी आणि त्यानंतर मला भाजी पोळी करायची होती. पीठ चुरून ठेवलं होतं आणि इथे मटकीचं वरण करायचं होतं मला. तर मटकीची डाळ पण शिजवून घेतली होती मी आणि पीठ चुरून घेतलं होतं आणि ते तसं ठेवून दिलं होतं झाकून. आणि त्यानंतर मी देवपूजा केली आणि भांडे लावून घेतले आणि नंतर मी वरण इथे फोडणीचं म्हणजे फोडणी द्यायला घेतलं. तर इथे गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकलं आणि तेल चांगलं गरम झाल्यावर मी त्यामध्ये मोहरी टाकली थोडी आणि जिरं टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये लसण टाकला, लसूण कुटून घेतला होता बारीक आणि कढीपत्त्याचे थोडेच पानं टाकले होते मी आणि इथे हळद, तिखट आणि मसाला आणि टमाटर चिरलं होतं मी बारीक, ते सुद्धा यामध्ये टाकून दिलं. चवीपुरतं तुम्हाला तिखट, मीठ चवीपुरतं टाकायचं आहे. आणि त्यानंतर मी वरण शिजवलेलं होतं मटकीचं, ते रईच्या साहाय्याने छान म्हणजे हे करून घेतलं, बारीक करून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि फेटून घेतलं छान आणि ते यामध्ये टाकून दिलं आणि मीठ टाकलं चवीपुरतं. तर इथे फोडणी देऊन झाली होती माझी आणि ते 5 ते 10 उकळी येईपर्यंत 5 ते 10 मिनटं ठेवणार होते मी. तर उकळी आल्यावर त्यामध्ये मी ते कोथिंबीर धुवून घेतला होता, तो बारीक चिरून घेतला आणि उकळी आल्यानंतर मी तो त्यामध्ये टाकणार होते. तर खूप छान लागते मटकीचं वरण. तर मी आज सकाळी बनवलं होतं पोळ्या आणि मटकीचं वरण. तर इथे मी उकळी आली छान आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतला.
तर हे माझं सकाळचं रुटीन होतं आजचं. आणि नंतर मी ते उकळी आल्यानंतर झाकून ठेवलं एका गॅसवरती आणि लोखंडी तवा होता, पोळ्या करायला लोखंडी तवा घेतला मी ते. आणि आंबे आणले होते त्यांनी, कच्चे आंबे, तर ते चिरून घेतले इथे आणि मला वाढून घेतलं. तर ते बाजूला गेलं, थोडं जास्त झालं होतं.